जय श्रीराम. मी Mahesh Kantilal Bhandari, animal welfare officer, Bombay high court committee and Maharashtra शासन. सोलापूर महानगरपालिकेने मुळेगाव रोड येथे अत्याधुनिक कत्तलखाना उभा करण्याकामी उद्या दिनांक 9 तारखेला सकाळी 11 वाजता सोलापूर महानगरपालिकेमध्ये नागरिकांच्या हरकती व सूचना ऐकण्यासाठी बैठक बोलावलेली आहे. मुळेगाव येथील अत्याधिक कत्तलखाना उभारण्याकामी मी त्यांचा निषेध करतो. वास्तविक हा विषय 15 वर्षापूर्वी महानगरपालिकेने कत्तलखाना मुळेगाव येथे बांधला होता आणि तो सुरू करण्याच्या उद्घाटनाच्या प्रतिषेध असताना आम्ही मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करून तो हाणून पाडला होता आणि महानगरपालिकेने देखील आम्हाला ठराव करून प्रशासनानं तो कायमस्वरूपी बंद करण्यात आल्याचं सांगितलं होतं. परत आज 15 वर्षानंतर हा पुनश्च हे मडं उकरून काढलेला आहे आणि हा विषय अत्यंत गंभीर आहे. याबाबत आपण सर्वांनी तिचा येऊन निषेध करायचा आहे, कारण येणाऱ्या नागरिक समस्या व त्याचप्रमाणे बोरामणी आणि होटगी रोडवरून होणाऱ्या विमान उड्डाणा याचा धोका उत्पन्न होणार आहे. त्यामुळे आपण याचा निषेध करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तरी नागरिकांनी उद्या सकाळी 11 वाजता महानगरपालिकेमध्ये जमावं आणि त्याचा निषेध करावा. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मी ते सुचवतोय की आम्ही हा कसल्याही परिस्थितीत महानगरपालिकेचा अत्याधुनिक कत्तलखाना होऊ देणार नाही म्हणजे नाही. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम. मी संजय कुमार शंकर जमादार, जिल्हा मंत्री, विश्व हिंदू परिषद. सर्व नागरिकांना, संस्थांना, हिंदुत्ववादी संघटनांना मी जाहीर आवाहन करतो की महानगरपालिका आयुक्तांनी 3 मे रोजी पेपरमध्ये एक जाहीर प्रसिद्धीकरणाद्वारे काही गोष्टी दिल्या होत्या, ज्याच्यावरती आपल्या सर्व हिंदुत्ववादी लोकांचा रोष आहे, तो त्यांनी तिथे येऊन प्रकट करावा. मुळेगाव येथे कत्तलखाना काढणे, सोलापूर शहरामध्ये बीफ मार्केट उभे करणे यासाठीचे महानगरपालिकेचे प्रयत्न सुरू असून हे बीफ मार्केट किंवा मुळेगाव येथे कत्तलखाना होऊ नये याच्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन आपल्याला सर्व संस्थांचे वैयक्तिक त्यांच्या लेटरहेडवरती निवेदन देणं आणि त्याच्या संदर्भामध्ये आपला निषेध नोंदवणं हे प्रत्येकाकडून अपेक्षित आहे. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने जास्तीत जास्त लोकांना हा विषय पोचवून 9 तारखेला सकाळी 10:30 वाजेपर्यंत महानगरपालिकेच्या स्टँडिंग हॉल कमिटीमध्ये सर्वांनी एकत्रितपणे यावे आणि निषेध नोंदवावा. जय श्री.